पासून तासाला दहाचं एव्हरेज होतं, आता एक दीड तास झाला. सुटला एकदाचा सुटला, पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्याकडेला भादेकर पळतात, पड्याल्याकडेला शिरवळकर पळतात, त्याच्या पड्याला तिकडं मावळकर पळतात. सुंदर अशी लढत आहे. आड्याल्याकडेला सुंदर अशी गाडी पळते अमोल ड्रायव्हर कुसगावकरांची आणि अमोलचं निर्वाद वर्चस्व.
गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. माग सव्वीस वळाय आणि झेंडेवाले सव्वीस लावून घ्या.
गट क्रमांक पंचवीस चा निकाल, निकाल आणि निकाल. पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पलीकडे ज्योतिर्लिंग प्रसन्न माऊली लक्ष्या फॅन्स क्लब वॉटर कॉलनी भादे या गाडीचा एक नंबरला विजयी बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारे अमोल ड्रायव्हर कुसगावकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर गाडी पाहिली पिंटू रेणुसे राजगड लवीकरांचा या ठिकाणी मार्तंड पाहिला. सुंदर गाडी आणली.